वन्यजीवांसाठी जीवनदान, मोर, हरिण, लांडोरांसाठी पाणवठ्यात पाणी. पारनेर तालुका पत्रकार संघ व संभाजीनगर मित्रमंडळाचा स्तुत्य उपक्रम. पारनेर, शिवराय न्यूज प्रतिनिधी. उन्हाच्या झळा दिवसेंदिवस तीव्र होत चालल्या असताना वन्य प्राण्यांची तहान भागवण्यासाठी पारनेर तालुका पत्रकार संघ आणि संभाजीनगर मित्रमंडळाने एक स्तुत्य पाऊल उचलले आहे. वन्यजीव प्राण्यांसाठी एक तास या उपक्रमांतर्गत सिद्धेश्वरवाडी रोडलगतच्या डोंगर भागातील पाणवठ्यांमध्ये मोर, हरिण, लांडोर तसेच इतर वन्यजीव प्राण्यांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली. या उपक्रमात टँकरच्या सहाय्याने तब्बल पाच हजार लिटर पाणी पाणवठ्यात सोडण्यात आले. यामुळे उन्हाच्या झळांनी व्याकुळ झालेल्या वन्यजीवांना दिलासा मिळणार आहे. सामाजिक बांधिलकी जपत या उपक्रमात सहभागी झालेले मान्यवर म्हणजे पत्रकार विनोद गोळे, संतोष सोबले, नियाज राजे, शंकर नगरे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक सतीश पालेकर, रमेश राजे, सुनील गाडगे, बाळासाहेब शेटे, ॲडव्होकेट सचिन पठारे, योगेश गंधाडे, इम्रान शेख, आवेज राजे, महेश ठुबे, जुनेद राजे, अक्षय फंड, शुभम रेपाळे, सोहेल शेख, रयान शेख आणि पत्रकार भगवान गायकवाड यांच्यासह अनेक वन्यप्रेमींनी हजेरी लावली. डोंगर परिसरातील विहिरी, ओढे, नाले आटल्याने वन्यजीव प्राणी पाण्यासाठी दूरवर भटकंती करत आहेत. अशा परिस्थितीत स्थानिकांनी पुढाकार घेऊन राबवलेला हा उपक्रम वन्यजीव संवर्धनाच्या दृष्टीने एक सकारात्मक पाऊल ठरत आहे. शिवराय न्यूजच्या वतीने या सामाजिक जाणीवेचा मनपूर्वक गौरव.